त्या सरप्राईज ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर आम्ही आता आलो आहे अलिबाग Chaul ठिकाणी. Chaul त्याला प्लेसला आलो आहे. तिकडे आमचा असं एक प्लॅन आहे की आम्ही पोपटीसाठी इकडे आलो आहे. मोस्ट ऑफ पोट पोपटी नाईटलाच खातात इकडे, पण आम्ही आमच्यासाठी खास इकडे बनवायला सांगितलेली दुपारी. स्वतःची पोपटी इकडे बनवलेली आहे. तर आता आम्ही आलो आहे त्या रिसॉर्टला. रिसॉर्टचं नाव आहे सह्याद्री. अ, चौलमधून लाईक मेन रोडपासूनच तुम्हाला डायरेक्टली ऑलमोस्ट दोन अडीच किलोमीटरवर आहे. सो रिसॉर्टातला आम्ही पोचलो आता इथे. आम्ही गाडी मागेच लावलेली आहे. आता आम्ही इकडे खास करून पोपटीसाठी आम्ही पोपटी अ, कालच ऑर्डर दिलेली होती. द दोन पोपटीची ऑर्डर दिलेली होती की आमच्यासाठी पोपटी बनवून ठेवा म्हणून. आम्ही लोक येत आहोत. सो एका फोनवर अ, पोपटी बनवून ठेवली आहे. आता आपण तुम्हाला पोपटी दाखवूया आणि त्याच्या अगोदर तुम्हाला एक रिसॉर्टची हलकीशी झलक पण दाखवतो. रिसॉर्ट खूप छान आहे एकदम आणि स- भरपूर बरेचसे रिसॉर्ट मिळाल ना या साईडला, तर बरेचसे रिसॉर्ट आहेत, पण हा पण रिसॉर्ट खूप छान आहे. म्हणजे भरपूर झाडं वगैरे उपयोग केलेले आहेत. तुम्हाला एक छोटासा झलक तर मी दाखवेलच. थोडा प्रोग्राम होता. पण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आलो चौलला. चौलला ते एक आपण रिसॉर्ट गेलो पोपटीसाठी. तुम्हाला जे सरप्राईज सांगितलेलं त्या पोपटीसाठी आपण इथे आलेलो आहोत. सो आता तो त्या रिसॉर्टचं नाव आहे सह्याद्री आणि आपण ज्या जागेवर उभे आहे ती तो रिसॉर्ट आहे. आता आपण इकडून एंट्रन्स केलेला आहे. तर मी तुम्हाला तुमचा बा- सगळं बाजू दाखवू शकतो की त्यांचं एवढं प्रिमाइस आहे सगळं हे. अं, हे ते जे एवढी मोठी प्रॉपर्टी आहे विथ ह्यांच्या फार्म हाऊसमध्ये एक पूलसुद्धा आहे. तर तुम्हाला एक छोटीशी झलक या रिसॉर्टची दाखवतो. याप्रमाणे इकडे या लोकांनी कॉटेज केलेले आहेत आणि तसं टाइम वगैरे सगळं मेन्शन केलं आहे त्या लोकांनी इकडे. एक, दोन, तीन, तीन रूम या जागेवर आहेत तिथेच
नऊ पॉईंट झालेत आपले.
आणि एक छोटा पूल सुद्धा आहे छोटासा इकडे.
आपले नऊ पॉईंट झालेत. आमच्याकडे नऊ.
नऊ चार, नऊ चार.
नऊ चार. अरे अरे अरे
आणि छोटा त्यांचा पूल आहे इथे आणि आपण पुन्हा फॅमिलीकडे एन्जॉय करू शकतील. आणि या बाजूला ॲटमॉस्फिअर एकदम खूप छान आहे इकडे. आणि तिथे आता आम्ही स्टे घेतलेला आहे, त्या स्टेला तुम्हाला दाखवतो. अं, ते तुम्ही पण बघू शकता. स्वतः मी पर्सनली बघून खुश झालेलो आहे. आणि मध्ये रूम रूमचा बॅक असं आपण गावचा रूम उघड पा पाटला दरवाजा उघडला आपण चुलीत जातो. पाटला दरवाजा उघडला आपण चुलीत जातो, चुलीच्या इकडे जातो. त्या चुलीच्या इकडे जाता आता आम्ही बघितलं आहे तर एक पाटी एकदम प्रॉपरली त्यामुळे जागा बनवली आहे आणि एकदम नेचर आहे पूर्ण. तर आमची पण रूम तुम्हाला दाखवतो. पहिला आपण तिथून या पूल क्रॉस करून पुढे जाऊया.
हा.
तो या
हा, परत एक साईड जिंकलो आम्ही, एक साईड विनर आम्ही. हा.
हा, इथे आपण विनर आहोत. अब आपण जिंकणार आहोत. जीत होगी हमारी और हार होगी.
हे प्रत्येक प्रत्येक रूम बॅक डोअर गेलेला आहे तिकडे.
घे नेत्रा. आ.
गुड.
शाबाश. हा.
आता ते मला.
अ, प्रत्येक डोअरला त्या लोकांनी बॅक डोअर केलेला आहे आणि प्रत्येक बॅक डोअरला स्पेस दिलेला आहे. म्हणजे तुम्ही या इकडे एन्जॉय करायला ना नाईटला वगैरे तर खूप छान वाटणार आहे इकडे वातावरण, कारण की पूर्ण टोटली मेन रोडपासून आतमध्ये आहे, त्यामुळे तो टोटली जंगलात आहे आणि जो लोकेशन दिलेला नाही लोकांनी तेवढं छान आहे.
One zero one zero one zero. त्याची सर्व्हिस आहे,
आता एक तुम्हाला ह्या रिसॉर्टचा मी ड्रोन उडवून पण शॉट दाखवणार आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे ज्या लोकांनी तो हे केलेली जागा केलेली आहे, झाडं बिडं सगळी लावलेली आहेत ना, त्यामुळे किती छान वाटेल इकडे.
टू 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 तुझ्या हाताला लागलाय. Two zero two zero two zero. ऐका ना, वरती स्विंग कर.
तर येणारे ते ड्रोन शॉट आहेत ते पण तुम्ही बघून घ्या. त्या ड्रोन शॉटमध्ये तुम्हाला शूट दिसेल इकडे कसं आहे आणि कसं नाही ते.
Very good, very good. हा, थ्रो थ्रो. हा, शाबाश.
या. आणि हा प्लेस तुम्ही बघू शकता. हे जर फॅमिली तुम्ही सगळं एकत्र याल इथे तर तुम्ही इकडे फॅमिली सकट तुम्ही इकडे या जेवणासाठी इकडे बसू शकता. तर इकडे मो- मोठ्याच्या मोठ्या लोकांना स्पेस दिलेला आहे इथे. प्रत्येकाने प्रत्येकाने जसं आम्ही तुम्हाला दाखवलं आमच्या रूम्समध्ये पण बॅक साईडला जागा केलेली आहे, तसं या लोकांचं ॲज it is अशी जागा आपल्या रूममध्ये सुद्धा आहे. ती जागा तुम्ही बघाल नक्की तुम्हाला आवडेल. तर चला आता आपल्या रूमची जागा बघूया.
Five zero five zero five zero five zero.
पप्पा, पप्पा, मी तिथं मारला तर पॉइंट नाही घेतला ना?
अरे पण तुझ्या हाताला लागून गेलाय ना बेटा.
हा, बरोबर लागून गेला ना.
हा, मग हाताला लागून गेला, पॉइंट आहे. हा बाबा.
सो ही आपली रूम आहे. या रूममध्ये फक्त अं, दोन किंवा तिघ जण स्टे करू शकतात. रूम छोटी आहे, ठीक आहे, हरकत नाही आहे. आता आपण जर ग्रुप मोठ्या ग्रुपवर आलो तर अं, आपण ऍडजस्ट करून जाऊ शकतो दोन रूम घेऊन. बट जी मेन गोष्ट आहे आणि त्या गोष्टीचा आम्ही रिव्ह्यू करायचा होता आणि ती गोष्ट आता इकडे समोर आहे, ती बघून बघा तुम्ही.
एक नंबर.
हाच तो व्ह्यू तुम्हाला म्हणत होतो की जेव्हा प्रत्येक रूमच्या बॅक साईडला ती जागा केलेली आहे आणि असं नेचरमध्ये असं जेवायचं आणि पार्टी करायची, एन्जॉय करायची, खूप चांगले. आणि आम्ही तुम्हाला जे सरप्राईज सांगितलेलं होतं ते म्हणजे हेच, ते म्हणजे अलिबागची फेमस पोपटी.
संपलेली.
यांचं आहे की सतीश.
हा, त्याच्यात होत मग नीट भेटणार काय करता येत नाही.
आणि हा असा
विनय, तू काय थकला की काय?
थकला खाऊन.
हा?
खाऊन खाऊन थकला तो.
तुझ्यासाठी आम्ही दोन पोपटी बोललो आणि एकच होता आमची ना.
हम्म?
त्या दिवशी
रात्री दहा वाजले.
फायनली चिकन पोपटीमध्ये
ट्राफिक भेटला मध्ये अलिबाग.
सचिन, चिकनची एक पुडी दे.
तुम्हाला बोललो एम टू एम तुम्ही बघा.
ऑसम.
ते काय
एक नंबर आहे.
अरे शिंग गाडी होती ना.
जबरदस्त.
आणि एम साडेसातच्या नंतर ना.
मला एक ट्राय करू दे.
बस, thank you. बस, आता तुम्ही आज आहोत खा.
हम्म. एक नंबर आहे.
हे बघ, काय
जो मसाला लागला ना,
काळा मसाला नाही तो, जो मसाला लागला तो काळा मसाला नाही आहे.
मसाला काळा मसाला नाही माहिती आहे मला, पण तो मसाला परफेक्टली झाला आहे ना, एक नंबर झाला. आपण मागे पण ते दोन टाइम खाल्लेले होते.
तुझ्यासाठी आम्ही
सगळ्यात बेस्ट, सगळ्यात बेस्ट. हा.
तरी तुम्ही कधीपासून चालू केलं तुमच्या सह्याद्री रिसॉर्टबद्दल हे सगळं?
दोन हजार सतराला सह्याद्री ट्री हाऊस रिसॉर्ट बांधलेलं आहे. चौलमध्ये आहे, हिल रिसॉर्ट आहे आणि एक मिडल क्लास फॅमिलीसाठी एक बेस्ट व्हर्जन परवडेबल ह्याच्यात तुम्ही केलेलं आहे. सगळ्यांना येऊन निसर्गाचं आनंद लुटताना येतो. आणि इथे जनरली नॅचरल फूड जेवढं ऑर्गॅनिक आणि आता पोपटीसारखं आहे, जे सिजनेबल फूड्स आहेत ते प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
ओके. तर तुम्हाला पण या रिसॉर्टला यायचं असेल तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवील. तर आवा येतोय तुम्ही आवर्जून इकडे एकदा व्हिजिट करा. खरंच तुम्हाला खूप छान वाटेल इकडे येऊन.
ठेवाल तर बरं
राहिलं राहिलं.
हाय, शेंगा आहे.
आम्ही असं थांबत नाही.
शेंगा ठेवलंच आहे. प्रतीक, जरा व्हॉइस व्यवस्थित चेक झाला का चेक कर ना.
थांब जरा एक सेकंड.